रिपब्लिकन पक्षाचे वार्ड अध्यक्ष प्रकाश गायकवाड यांच्या एकुलत्या एका मुलाने मागील काही दिवसापूर्वी गळफास लावून आत्महत्या केली होती. आज 16 फेब्रुवारी रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदासजी आठवले यांनी चेंबूर येथे जाऊन रिपाईचे वार्ड अध्यक्ष प्रकाश गायकवाड यांची आणि त्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले, त्याबद्दलची बातमी आहे. आपण पाहताय Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. मी तानाजी कांबळे आपले स्वागत करीत आहे. गेल्याच महिन्यात चेंबूर सुभाषनगरमध्ये गुंड प्रवृत्तीच्या तरुणांच्या त्रासाला कंटाळून 12वी पास झालेल्या आदित्य गायकवाड या 19 वर्षाच्या तरुणाने राहत्या घरी आत्महत्या केल्याची संतापजनक घटना चेंबूर सुभाषनगर परिसरात घडलेली आहे. रिपब्लिकन पक्षाचे वार्ड अध्यक्ष असलेले प्रकाश गायकवाड यांचा आदित्य हा एकुलता एक मुलगा होता, तर आदित्य 7 बहिणींचा एकुलता एक लाडका भाऊ होता. हे प्रकरण सुरुवातीपासूनच पोलीस योग्य प्रकारे हाताळत नसल्याचा आरोप करत आदित्य गायकवाड यांचे वडील प्रकाश गायकवाड आणि त्यांच्या कुटुंबियांनी पोलिसांच्या बाबत नाराजी व्यक्त करीत त्यांच्यावर आरोप केले होते. 2 दिवस गोवंडी पोलीस ठाण्यासमोर या घटनेनंतर आंदोलनही करण्यात आले होते. या घटनेतील दिवंगत आदित्य गायकवाड याच्या आत्महत्येस कारणीभूत असलेल्या 12 आरोपींवर गोवंडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. दरम्यान आज रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले यांनी चेंबूर सुभाषनगर येथे जाऊन रिपब्लिकन पक्षाचे वार्ड अध्यक्ष प्रकाश गायकवाड आणि त्यांच्या कुटुंबियांचे नामदार रामदासजी आठवले यांनी सांत्वन केले. ज्या आरोपींवर गुन्हा दाखल झाला आहे तेच आरोपी माझ्या एकुलत्या एका मुलाच्या मृत्यूस कारणीभूत आहेत, त्यांच्यावर कठोर कारवाई होऊन मला न्याय द्या, अशी विनंती यावेळी दिवंगत आदित्य गायकवाड यांचे वडील प्रकाश गायकवाड, आई आणि दिवंगत आदित्य गायकवाड यांच्या सात बहिणी यांनी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले यांच्याकडे केले आहे. वार्ड अध्यक्ष प्रकाश गायकवाड आणि दिवंगत आदित्य गायकवाड यांचे वडील प्रकाश गायकवाड यांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी झालेल्या सर्व घटनेची आणि अन्यायाची माहिती यावेळी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले यांना दिली. दिवंगत आदित्य गायकवाड यांच्या बहिणी यासुद्धा यावेळी उपस्थित होत्या. त्यांनी केंद्रीय मंत्री नामदार रामदासजी आठवले यांना चार पानाचे एक पत्र दिलेले आहे आणि या पत्रामध्ये संपूर्ण घटनाक्रम आणि आपल्यावर कशा पद्धतीनं अन्याय झालेला आहे त्याची माहिती ह्या पत्रामध्ये नमूद करण्यात आलेली आहे. आदित्य गायकवाड यांचे वडील प्रकाश गायकवाड आणि आदित्य गायकवाडच्या बहिणी यांनीसुद्धा या निवेदनातील माहिती केंद्रीय मंत्री नामदार रामदासजी आठवले यांना दिली आहे. दरम्यान गायकवाड कुटुंबाकडून सर्व परिस्थिती ऐकल्यानंतर चेंबूर विभागाचे पोलीस आयुक्तांशी नामदार रामदासजी आठवले यांनी मोबाईलवरून संपर्क साधून या प्रकरणाची माहिती घेतली. तसेच नामदार रामदासजी आठवले यांनी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनाही बोलावून घेऊन त्यांना या प्रकरणाच्या सूचना दिल्या आहेत. यावेळी काही पोलीस अधिकारी उपस्थित होते. पोलीस उपायुक्तांशी बोलून झाल्यानंतर त्यांनी स्थानिक अधिकाऱ्यांनाही यावेळी त्यांच्याशी बोलणं करून दिलं आणि या प्रकरणाची गंभीर दखल घेण्याची नामदार रामदासजी आठवले यांनी आदेशाने सूचना दिलेल्या आहेत. केंद्रीय मंत्री नामदार रामदासजी आठवले यांच्या समवेत यावेळी रिपब्लिकन पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस गौतमभाऊ सोनवणे, रिपब्लिकन पक्षाचे मुंबई प्रदेश अध्यक्ष भाई सिद्धार्थ कासारे, मुंबई प्रदेश सरचिटणीस विवेकभाई गोविंदराव पवार, रवी गायकवाड, प्रकाश धायजे, सिद्धार्थ म्हस्के, प्रसिद्धी आणि जनसंपर्क प्रमुख हेमंत रणपिसे यांच्यासह पक्षाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. केंद्रीय मंत्री नामदार रामदासजी आठवले हे गायकवाड कुटुंबियांची भेट घेणार असल्याची आधीच माहिती झाल्याने या परिसरातील स्थानिक नागरिकांनी, महिला भगिनींनी मोठी गर्दी केली होती. दिवंगत आदित्य गायकवाड आणि गायकवाड कुटुंबाला न्याय न्याय द्या, गायकवाड कुटुंबाला न्याय द्या, गायकवाड कुटुंबाला न्याय कधी मिळणार, अशा प्रतिक्रिया यावेळी महिला भगिनींमधून ऐकायला मिळत होत्या. दरम्यान केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले हे आपले सांत्वन करावयास आले, तेच आपल्याला योग्य प्रकारे न्याय देतील असा विश्वास यावेळी दिवंगत आदित्य गायकवाड याचे वडील आणि रिपब्लिकन पक्षाचे वार्ड अध्यक्ष प्रकाश गायकवाड यांनी व्यक्त केले आहे. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले हे आमच्या घरापर्यंत आले. आम्हा दुःखित कुटुंबियांची त्यांनी भेट घेऊन सांत्वन केली. याबद्दलही दिवंगत आदित्य गायकवाड यांचे वडील प्रकाश गायकवाड यांनी समाधान व्यक्त करून केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले आपल्याला न्याय देतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे.